pankaja munde या बीडमधून लोकसभा निवडणूक लढवित आहेत. दिवंगत नेते gopinath munde यांचा त्या वारसा चालवतात. राजकारणात अनेक गोष्टी छुपेपणाने पडद्याआडून कराव्या लागतात. पंकजाताई यांच्याकडे अशा रणनीतीचा अभाव आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. पंकजाताईंचं नशीब बलवत्तर म्हणून यावेळी dhanajay munde त्यांच्यासोबत आहेत. त्याहूनही मोठी बाब म्हणजे भाजपनं त्यांना तिकीट दिलंय. नाहीतर तुम्हाला अनुभवच आहे की गेल्या 3, 4, 5 वर्षात पंकजाताई या साईडलाईन केलेल्या होत्या. अशा परिस्थितीत dhanajay munde आता त्यांच्यासोबत आहेत आणि भाजपने त्यांना लोकसभेचं तिकीट दिलंय. या झाल्या त्यांच्या जमेच्या बाजू. पण पंकजाताईंना सतत पायावर धोंडा पाडून घ्यायची सवय आहे. ऐन प्रचारात त्यांनी आता दुसऱ्यांदा धोंडा पाडून घेतलाय. अवसानघातकी विधानं करायची आणि स्वतःलाच अडचणीत आणायचं अशी त्यांची कार्यपद्धत आहे. गेल्या आठवड्यात त्यांनी मराठा आरक्षणावर निष्कारण विधान केलं. उपोषण करून मागण्या मान्य होत नाहीत असं त्या म्हणाल्या. त्यांचं हे विधान मराठा नेते manoj jarange patil यांनी मनावर घेतलं. माझ्या वाटेला जाऊ नका असं जरांगे पाटील यांनी ठणकावलं. खरं तर जरांगे पाटील यांनी सबंध महाराष्ट्रातील मराठी बांधवांना संघटित केले. जरांगे पाटील यांची मराठा समाजात मोठी ताकद वाढली. जरांगे पाटील यांनी सत्ताधाऱ्यांना घाम फोडलाय. सगळ्याच राजकीय पक्षांना त्यांनी सळो की पळो करून सोडलंय. जनमानसात ताकद वाढलेल्या जरांगे पाटील यांच्या वाटेला कुणीच जायला तयार नसताना पंकजाताईंनी मात्र त्यांच्यावर टीका करायला सुरुवात केली. हे प्रकरण तापलेलं असतानाच पुन्हा त्यांना दुसरी अवदसा सुचली. नाशिकमधून pritam munde निवडणूक लढतील असं त्यांनी पिल्लू सोडून दिले. अगोदरच या जागेवर हेमंत गोडसे आणि chhagan bhujbal यांच्यात रस्सीखेच सुरू होती. chhagan bhujbal यांनी आपला दावा मागे घेतला होता. त्यामुळे इथं कोण निवडणूक लढणार याविषयी इच्छुकांमध्ये जोरदार मोर्चेबांधणी चालू होती. अशातच pankaja munde यांच्या कोल्हेकुईमुळे नाशिकचे नेते बिथरले आहेत. खरं तर pritam munde यांना नाशिकमधून संधी मिळणार असेल तर ती चांगलीच गोष्ट आहे. पण त्यांच्या नावाची घोषणा भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरून अधिकृतपणे व्हायला हवी होती. पण पंकजा मुंडेंनी स्वतःच प्रीतम मुंडेंचा संबंध नाशिकसोबत जोडून स्वतःमधील अपरिपक्वतेचं लक्षण दाखवून दिलंय. pankaja munde या अपरिपक्व असल्या तरी त्या मोठ्या नेत्या आहेत. त्यांचं छोटं विधानसुद्धा मीडियामध्ये मोठं होऊन जातं. म्हणून बोलताना तोलून मापून बोलायला हवं. त्यांच्या या बोलण्यावर chhagan bhujbal यांनी लगेच प्रतिक्रिया व्यक्त केली. तुम्ही तुमच्या बीडमध्ये लक्ष घाला, नाशिकमध्ये भरपूर नेते आहेत, अशा भाषेत भुजबळ यांनी पंकजाताईंना सुनावले. खरं तर manoj jarange patil आणि chhagan bhujbal या दोघांमधून विस्तवही जात नाही. पंकजाताईंनी या दोघाही नेत्यांना शिंगावर घेण्याचा प्रयत्न केलाय. या तिघांमध्ये आपापसात आता वितुष्ट आल्याचं चित्र दिसतंय. manoj jarange patil आणि chhagan bhujbal हे दोघेही मराठा आणि ओबीसीचे नेते आहेत. आरक्षणावरून दोघांच्या काही ठाम भूमिका आहेत. त्यामुळे जरांगे पाटील व chhagan bhujbal यांच्या 36 आकडा आहे. पण आरक्षणाबाबत पंकजाताईंची अशी काहीही ठोस व ठाम भूमिका नाही. केवळ महत्वाकांक्षी व अवसानघातकी विधानं केल्यामुळे manoj jarange patil व chhagan bhujbal या दोघांनाही पंकजाताईंनी शिंगावर घेतले. पंकजाताईंनी आपल्या घरात यापूर्वी dhanajay munde यांना शिंगावर घेतलं होतं. आपल्या पक्षात त्यांनी devendra fadanvis यांना शिंगावर घेतलं होतं. कारण नसताना इतरांना शिंगावर घ्यायचं आणि स्वतःची शिंग मोडून घ्यायची पंकजाताईंना वाईट खोड सवय आहे. असो, पंकजाताईंनी आता घोषणा केलीच आहे तर प्रीतमताईंना नाशिकमधून संधी मिळावी व एकाच घरातून दोन खासदार झाल्याचं जनतेला पाहायला मिळावं. पंकजाताईंना आणखी एक छोटी बहीण आहे, तिलाही कुठंतरी तिकीट मिळवून द्यावं, त्यांचाही विजय व्हावा, 3 खासदार या निवडणुकीत निवडून यावे यासाठी मुंडे कुटुंबियांना मनपूर्वक शुभेच्छा. आमचा हा व्हिडिओ आवडल्यास आमचा लय भारी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेजसुद्धा लाईक आणि फॉलो करा. आमचं ट्विटर हँडलसुद्धा आपण फॉलो करा. इंस्टाग्रामलासुद्धा तुम्ही फॉलो करा.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.